तुम्ही पाहताय ABP MAJHA आणि ABP माझावर सुरू आहे Mumbai East West. The International Indian Film Academy म्हणजे आयफाचा रौप्य महोत्सवी चित्रपट पुरस्कार सोहळा नुकताच जयपूरमध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. आयफा पुरस्कार सोहळ्याचं दरवर्षी परदेशात आयोजन करण्यात येतं, पण यंदा रौप्य महोत्सवानिमित्त हा पुरस्कार सोहळा भारतात आणि तोही जयपूरमध्ये आयोजित करण्यात आला होता. आयफा पुरस्कार सोहळ्यात यंदा किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज चित्रपटाचा बोलबाला पाहायला मिळाला. चित्रपट रसिकांची मनं जिंकणाऱ्या या चित्रपटानं तब्बल दहा विभागांमध्ये बाजी मारली. या सोहळ्यात शाहरुख खानचा खास सन्मान करण्यात आला. करीना कपूरनं तिचे आजोबा राज कपूर यांच्या अजरामर गाण्यांवर परफॉर्मन्स सादर करून त्यांना आदरांजली वाहिली. आणि आता नजर टाकूया आयफा पुरस्कार सोहळ्यात कुणी कुणी बाजी मारली एका ग्राफिक्समधून.
यावेळी सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला लापता लेडीज. तर लापता लेडीजच्या नितांशी गोयलला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. भुलभुलैया थ्रीसाठी कार्तिक आर्यन ठरला सर्वोत्कृष्ट अभिनेता. लापता लेडीजसाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरली किरण राव. सर्वोत्कृष्ट खलनायक राघव जुयाल. भारतीय सिनेमात बहुमूल्य योगदान देणाऱ्या राकेश रोशन यांना विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सर्वोत्कृष्ट पदार्पण अभिनेत्री प्रतिभा रांटा. सर्वोत्कृष्ट पदार्पण अभिनेता लक्ष्य लालवानी. या सोहळ्यात सर्वोत्कृष्ट गायिका ठरली श्रेया घोषाल. तर सर्वोत्कृष्ट गायक ठरला जुबिन नौटियाल.
आणि या बातमीनंतर मुंबई ईस्ट वेस्टमध्ये घेऊयात आणखी एक ब्रेक, पण तुम्ही पाहत राहा ABP Majha.
Weather report presented by Finolex Pipes and Fittings. पिढ्या बदल.